हे बघा, गेले कित्येक दिवस या रोडचं काम चालू. तर हा आहे आरे रोड. आरेवर 3 नंबर ह्याच्या पुढे आहे. तर 3 नंबरचं का, या 3 नंबरच्या बरोबर जवळ एक नाला आहे, त्याचं काम चालू होतं. नाल्यावरचं ब्रिजचं काम, नाल्यामधलं उपसा करायचं होता, त्याचं काम चालू होतं. तर हा ब्रिजचं काम बघा, केलं आहे, तिकडे ते JCB दिसतोय, त्याचं काम अजूनही चालू आहे. तर हा ब्रिज यांनी 99% पूर्ण केला, याला 3-4 महिने लागले आहे. आणि आता हा 15-20 दिवसापूर्वी हा ब्रिज रेडी केला, बघू शकतो.